नमस्कार.
नमस्कार गुरुजी, नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते. तर आज आपण इयत्ता चौथीमधील उपक्रम आहे छंद याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर प्रथमतः आपण एक काम करूया की आपल्या सर्वांचे, तुम्हा सर्वांचे छोटे छोटे गट करूया. तुम्हाला कुणा कुणा कुणाबद्दल गट गटा गटात घ्यावं वाटतं? कुणा कोणाला?
ऐक, माझा मित्र मित्र आहे की माझा.
तुमचा मित्र आहे. हा, तुम्हाला कोणाला काय वाटतंय? तुमच्या आवडीच्या विद्यार्थ्यांबरोबर, तुमच्या मित्रांबरोबर तुम्ही गट करायचे. बघा, घ्या करून गट तुमचे.
झालं. झालं.
घेतले का? छान. बघा, आता आपण काय करायचंय, गटामध्ये तुम्हाला पान नंबर चार वरती इयत्ता चौथीच्या पुस्तकामध्ये छंद हा उपक्रम दिलेला आहे. त्यामध्ये एक पाठ दिलेला आहे, तो पाठ गटागटामध्ये वाचायचा आहे. बघा, कुणाला वाचायला येते? तुम्हाला सर्वांना वाचायला येते ना? हो. मग तो उठून उभा राहा. हा, वाच बरं. मोठ्याने वाच. हा
पान नंबर चार, पाठ दुसरा, छंद. वाचूया आणि चर्चा करूया. साधारण दोनशे वर्षापूर्वी अब्राहम लिंकन नावाची प्रसिद्ध व्यक्ती होऊन गेली. अब्राहम लिंकन अमेरिकेचे रस्तीस रस्तीस काय सर?
हा, बघ बघ, वाच. प्रयत्न कर वाचण्याचा प्रयत्न कर.
रस्तेश
जोडाक्षर आहे ते, वाच.
मी सांगू का?
हा, सांग.
राष्ट्राध्यक्ष.
हा, बघ बरं.
राष्ट्राध्यक्ष होते. ते अजूनही लोकांच्या स्मरणात आहेत. त्यांना लहानपणापासून विविध छंद होते. लहानपणी त्यांना प्राण्यांची काळजी घ्यायला आवडायचे. त्यांच्या मोठेपणी त्यांच्या घरी कुत्रे, मांजरे, बकऱ्या आणि घोडे होते. तरुणपणी त्यांना कुस्ती आणि मैदानी खेळ खेळायला आवडायचे.
छान छान छान. तू बस खाली. हा, तू वाच बरं.
खेळामुळे ते खंबीर बनले. ते त्यांच्या अजिबात घाबरत नव्हते.
लक्ष आहे सर्वांचं?
लिंकन यांना फारसे चांगले गाता येत नसे, पण त्यांना संगीताची आवड मात्र होती. एकदा त्यांच्या ओळखीतील एका व्यक्तीने त्यांना त्यांच्या आवडीचे गाणे म्हणून दाखवले. दहा वर्षानंतर जेव्हा ते त्याच व्यक्तीला भेटले, तेव्हा लिंकन यांनी त्यांना तेच गाणे गायला लावले.
छान छान. बस खाली. शेवटचा उभा करू तू. हा, आहे का लक्ष? बरोबर, लक्ष पाहिजे.
पुस्तक आणलं नाही सर ते.
पुस्तक, हा, शेजारचं पुस्तक. हा, दे बरं त्याला. हा, दे दे त्याला पुस्तक. दोघांनी घरी ठेवले पुस्तक. आपापली पुस्तकं शाळेमध्ये घेऊन यायची. हा, घेतले ना? वाच.
कुठलं वाचू सर?
हा,
पाच पाच.
पान नंबर सात, पान नंबर चार वर.
आहे पाठ?
पाच पाच वर गेला.
हा, आता पाच वरती आलेला आहे.
एक
हा,
पाच पाच
दोन्हीच्या कपाळावर पाच रुपये.
पाच रुपये पानावर आहे.
लिंकन यांना त्या गाण्याचा विसर कधीच पडला नाही. त्यांचा अजून एक छंद म्हणजे विनोद सांगणे. उंच असल्यामुळे आणि काहीशा विचित्र रूपामुळे ते फार लाजाळू होते. त्यांचा विनोद सांगण्याच्या छंदामुळे त्यांना या लाजाळूपणावर मात करता आली. लिंकन यांचा सर्वात आवडता छंद म्हणजे वाचन. त्यांना शालेय शिक्षण दीर्घकाळ लाभले नाही, तरीही ते विविध विषयावर भरपूर पुस्तके उसनवारीने आणून त्यांचे वाचन करत असत. त्यांचे बरेचसे ज्ञान हे या वाचनातूनच त्यांना मिळाले होते. ते जेव्हा राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हा त्यांचे हे वाचन त्यांना उपयोगी पडले. त्यांनी सुचवलेल्या अनेक कल्पनांचा उगम या वाचनातून झालेला होता.
छान छान. बस
गुरुजी, उगम म्हणजे काय असतं?
हा, आता हा बोल.
उगम म्हणजे काय असतं?
उगम म्हणजे जिथून सुरुवात होते त्या ठिकाणाला उगम म्हणतो. हा, आता लक्ष द्या इकडं. तुम्ही सर्वांनी हा पाठ वाचलेला आहे, वाचलाय नाही? आता तुम्हाला हा समजलाय का? समजलाय का? मग आता तुम्हाला तुम्ही जसं घरी अनेक प्रश्न विचारता एकमेकांना, तुम्ही एकमेकांना मित्रांना प्रश्न विचारता का नाही, तसं आता तुमच्या गटामध्ये बसलेल्या शेजारच्या तुमच्याच मित्रांना तुम्हीच प्रश्न विचारायचे. बघू तुम्हाला जमतं का? बघू बरं, विचारा तुम्ही, विचारा यांना प्रश्न आणि ते तुमचं उत्तर तुम्हाला लगेच सांगणार आहे. पुन्हा एकदा वाचा पाठ.
अब्राहम लिंकन किती वर्षाखाली होऊन गेले?
हा
अब्राहम लिंकन पुस्तक कुठून आणलं?
किती किती वर्षाखाली होऊन गेले?
खाली
ठीक आहे.
बघा, प्रश्न विचारा.
लिंकन हे कधी होऊन गेली? किती वर्ष त्याला ही झाली?
दोनशे वर्ष.
दोनशे वर्ष झाली. आणि कोणत्या राष्ट्राध्यक्ष होते?
कुठं ते कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष झाले?
हे अमेरिकेचे
आमेरिका.
हा बघा, एकमेकांना प्रश्न विचारा.
काय?
मी तुम्हाला शेवटी प्रश्न विचारणारच
आणि
अब्राहम लिंकन यांना
आहे.
त्याला काय छंद होते?
कसला छंद होता?
विविध छंद होते त्याला अपघात.
काय काय करत होते?
लय विविध छंद.
कशाला छंद होता त्याला?
त्यांना विनोद सांगायला
लहानपणी कोणचं होतं, मोठेपणी कोणचं होतं?
तुला आवडतो?
वेळ.
हा, तरुणपणी काय करत होते?
आवडतो तुला कोणता?
वगैरे खेळत.
अहो बघा की कुस्ती खेळत होती.
हा.
मग ते शरीर बघाय कसं आहे त्याचं,
पण अजून एक छंद होता त्याला,
ते पण आहे.
आणि उंच उभं आहे ना, मग उंची उंची.
एकच जोक त्यांचा अजून एक जोक होता, तो त्याच्या आयुष्यात येऊन उपयोग पडला.
त्याला काय आवडत होतं?
वाचन.
ते काय काय आवडायचं?
हा, बरोबर, वाचन.
अहो पण त्याचा छंद कोणचा होता?
त्याला वाचनाचा लय कंटाळा.
मैदान.
हा, आता आता लक्ष द्या.
हा,
तुम्ही विचारले त्यांना प्रश्न.
गाणे गाणं बाजूला.
हा, आता एक काम करायचं, तुम्ही अब्राहम लिंकन त्यांना प्रश्न विचारले एकमेकांना, त्यांच्याकडे छंद होते म्हणून. आता तुम्हाला तुमचे छंद कोणते आहेत
तर हे त्यांचा भाऊ होता काय?
बघा बरं.
नाही सांगायचं होतं, जोक जोक जोक.
मला मला चित्र काढायचा चित्र काढायचा छंद आहे.
हा, चित्र काढाय, चित्र काढून दाखवतो.
हो
हा, दाखव बरं चित्र काढून. हा, आगे कडून.
बघा, तुम्हाला सुद्धा असे छंद आहेत. तुम्ही सुद्धा छंद जोपासला पाहिजे आणि छंद जोपासला तर माणूस तणावमुक्त राहतो, आनंदी राहतो. आनंदी राहण्याचं एक कारण आपल्याला एक मुद्दा आहे की तो छंद. छान, कसे चित्र काढलेले आहे?
सर
हा, छान. बघ बरं, आणखी दुसरं काय चित्र काढता येईल काय?
चिमणी चिमणी.
बघा बरं, चिमणी आहे.
चिमणी तर काढली
सर पंकज
हा
बदकाई पण
नाही, चिमणी नाही सर, ती चिमणी नाही, पंकज नाही त्याला.
हा हा पंख नाही का?
पाऊस त्याला पोट दिसते.
चिमणी होती.
चिमणी बसले खाली
हा
चिमणी पाटात पाटात
बसल्या पंख
बर.
पाटात.
हा, आणखी कुठलं कोणते चित्र तुला येते का जरा?
मी बदक काढू का सर?
हा, चल ये बरं काढायला बघू.
बदक सर, बदक काढतो सर मी.
हा हा, छान छान, ये बरं बघू. छान, याच्यासाठी पहिल्यांदा टाळ्या वाजवा बरं. त्याने चिमणी काढली की नाही, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा.
सकाळी चिमणी शाळा बसली होती बा.
हा हा हा, बघा बरं काय काढतोय हा.
बदक काढतो सर.
हा, छान चित्र काढले बघा. बदकाचं आहे का? बदकाच्या सूचीमध्ये काय आहे रे?
बासा.
वा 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 वा, छान छान छान. बघा, त्याच्यासाठी जोरात अभिनंदन करा. बघा, अब्राहम लिंकनने जसं छंद जोपासलेले आहे तसे तुम्ही सहा पण.
मला सुद्धा व्यायामाचा छंद आहे खूप.
हा हा, ये बरं बघू. हा, ज्याला प्रत्येकाकडे छंद आहे.
हा, लिंकनना जसा छंद होता व्यायामाचा, कुस्तीचा, तसं मला सुद्धा जोर बैठका, दंड बैठका.
हा, हम्म. छान छान, अरे वा वा, जोरात टाळ्या वाजवा. बघा बरं, हा जोर काढून दाखवते. हा एक छंद आहे. छान, बघा, छान छान, मस्त.
हो हो
चार,
हा, अरे वा वा, वा, वा,
सर, याला कुस्तीच्या स्पर्धेत नाव घ्यायचं.
पाच,
दोन, तीन,
मस्त मस्त मस्त. हा,
एक.
चार,
अरे वा वा, मस्त.
पाच, सहा,
हे आजोबांनी शिकवते सर,
सात,
हा, छान.
मिलिटरी मधलं.
आठ,
या कोकणी शाळा सुद्धा
नऊ, दहा.
हा, असू दे, असू दे, असू दे. हा तो छंद आहे त्याचा. तसा तुम्ही सुद्धा छंद जोपासला पाहिजे. प्रत्येकाकडे काही छंद पाहिजे. हा, छान, अभिनंदन यांचं, जोरदार अभिनंदन करा.
छान छान छान.
बघा, छान. आणि हा तो छंद कायमस्वरूपी जोपासायचा. जर जोपासला ना, तब्येत सदृढ राहते तुमची आणि व्यायामाची सवय लागते आणि आरोग्य तुमचं निरोगी राहतं. लक्षात येते?
बाल बाल बालपणापासून छंद आहे
अरे वा वा, छान छान, मस्त मस्त.
आणि
आणखी कुणाला छंद आहे?
मला याचं दोन एक एक चित्र पण काढायला येत नाही, माझं वाकडच होतंय सर.
होय, आणि प्रयत्न करायचा तू.
व्यायाम करायला गेले की पोट दुखते माझं, कुठं काय करू त्या.
नाही नाही, प्रयत्न हळूहळू प्रयत्न करायचा. छंद जोपासायचा म्हणजे काय करायचं?
छंद म्हणजे काय करायचं? नुसतं चित्र काढायचं आणि कुस्ती खेळायची, व्यायाम करायचं म्हणजे छंद का?
हळूहळू. आता समजा तू चित्र काढायचा छंद तुला जोपासायचा, मग सुरुवातीला थोडं चुकत असतं, चुकलं तरी चालेल.
मला चित्र येत नाही, मग दुसरा छंद कुठं असतो का?
दुसरा कोणताही सांग तुला.
पोहाय पोहायला येते का?
हा, कोणताही तुला जो
पोहणे.
पोहणे, पोहायची आवड,
आवड कोणती आहे तुला? पोहायची आवड. वा वा वा. काय करतो पोहताना?
हात पाय हलवतो, पाणी पोटाखाली घेतो, बुडका मारतो, असा
हा हा, आणखी? अरे वा वा, मस्त मस्त, चांगले.
खूपशी मारतो खाली पाणी.
खूपशी पण मारतो. सगळ्यात चांगला हा छंद जोपासलेला आहे. आणखी?
मग छंद तीनच तीनच छंद
मी
हा,
म्हणायचं.
छंद म्हणजे काय की जी गोष्ट करताना आपल्याला कंटाळा येत नाही, आनंद वाटतो, त्या गोष्टीला छंद
वा वा, मस्त मस्त, बरोबर. हा, तुझ्याच मित्राने तुला हे उत्तर दिलं का नाही? हा, छान छान. आता तुम्हाला मी तुम्ही जो पाठ वाचलेला आहे या पाठावरती मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. लक्ष आहे का तुमचं सर्वांचं? बघा, तुमच्यासाठी मी प्रश्न विचारतोय.
साधा मिनिटं झाली.
सोपा प्रश्न आहे, अवघड नाही. ज्यांच्याबद्दलचा पाठ आहे त्या पाठातील व्यक्तीचंच नाव आहे. इतका सोपा प्रश्न आहे. तुम्हाला मी त्या प्रश्नापर्यंत उत्तरापर्यंत नेऊन सोडतोय. या ठिकाणी अब्राहम लिंकन कोणत्या राष्ट्राचे राष्ट्राध्यक्ष होते? सांगा बरं बघू, कुणा कुणाला येतं हे उत्तर? छान. हा, तू सांग बरं.
अमेरिका.
हा, छान छान छान, अमेरिका, बरोबर आहे. वा वा वा. त्यांना कोणकोणते छंद होते? तुम्हाला जसं आता तुम्ही सांगितलं पोहण्याचा छंद आहे, चित्र काढण्याचा छंद आहे, तसं त्यांना कोणते छंद होते ते मला सांगा बरं.
कुत्री, मांजर, प्राणी,
हा हा, आणखी?
तरुण तरुणपणी कुस्ती आणि मैदानी खेळ खेळायचा त्यांचा छंद होता.
हा, छान. आणखी काय करत होते?
कुस्ती कुस्ती पुस्तकं पण वाचत होती.
गाणे गायला आवडत होते.
अरे वा वा वा, छान.
त्यांना विविध छंद होते,
बघा, आणखी काय करत होते ते?
विविध छंद होते त्यांना.
हा, विविध छंद. अरे वा, एका एका शब्दात उत्तर सांगतो. आता छान, मस्त.
आणि आणि
हा? बघा, हा, नाही, असे विद्यार्थी आपल्याकडे आहेत की ज्यांची बुद्ध्यांकाची पातळी जास्त आहे, असे पण विद्यार्थी आहेत, असं काही नाही. हा, बघा, आता या ठिकाणी त्यांना कोणता एक व्यक्ती भेटला होता, त्यांना कोणता छंद कमी प्रमाणात होता बरं सांगा बरं. अब्राहम लिंकनना कोणता छंद कमी प्रमाणात होता?
गायनात.
गायनाचा. त्यांना तो त्यांना गाता येत नव्हतं, बरोबर आहे? हा, त्यांना तो व्यक्ती भेटला होता आणि भेटल्यानंतर किती वर्षांनी तो भेटला त्यांना?
दहा वर्ष.
अरे वा, तुला लक्षात आहे, चांगलं तू वाचन केली रे.
दहा वर्ष
हा, मस्त वाचन केलं बघ. हा, दहा वर्षांनी भेटला आणि मग अब्राहम लिंकनने त्यांना काय सांगितलं सांग बरं तू?
तेच गाणं म्हणायला सांगितलं.
तेच काय
तेच गाणं म्हणायचं. अरे वा वा, मग त्यांनी गायलं का?
हो, काय ना?
गायला का? वा, मग अब्राहम लिंकनला काय वाटलं त्यांच्याबद्दल? काय वाटलं सांगा बरं?
कौतुक वाटलं.
हा, छान छान. त्यांच्याबद्दल काय वाटलं? कौतुक वाटलं. आणि त्यांच्याकडे आणखी एक छंद होता. कसा छंद होता?
विनोद सांगण्याचा, जोक सांग,
हा, विनोद सांगण्याचा छंद होता बघा त्यांच्याकडं.
जोक सांग.
हा, त्यांचं रूप कसं होतं? सुंदर होतं का?
नाही.
नव्हतं, बरोबर आहे. मग ते कोणती कृती करत होते?
लाजाळू.
मस्त. तुला लाजता येते का? बघू बरं, दाखव अजून.
मला
येते का? अब्राहम लिंकनला लाजता येतं, तुला लाजता येत नाही? हा? छान छान.
तर
तुला येते का लाजता? येतं. बघू बरं, लाजून दाखव. हा, कसं लाजायचं? अरे वा वा वा, मस्त मस्त. लाजता यायला पाहिजे. हा एक छंद आहे. आपली जर सौंदर्य आपलं लपवून ठेवायचं असेल तर ते लाजून आपल्याला दाखवता आलं पाहिजे. बघा, हा
लाजल्यावर लाज वाटते मला हो. लाजल्यावर लाज वाटते.
हा, आता लक्ष द्या. या ठिकाणी तुम्हाला खाली प्रश्न दिलेला आहे. हा पाठ तुम्हाला व्यवस्थित समजलेला आहे का?
होय.
समजले का?
समजले.
जर समजलं नसेल तर मी उद्या तुम्हाला हा पाठ पुन्हा एकदा करून मी दाखवेन. लक्षात येत आहे?
हो.
तुम्हाला समजून सांगण्याचा आणखी एकदा प्रयत्न करेन. पण आता मी तुम्हाला या ठिकाणी प्रश्न दिलेले आहे, ते तुम्हाला सांगतोय. प्राणी आवडणारी व्यक्ती किंवा पाळीव प्राणी व्यक्ती स्वभावाने कशा प्रकारची असेल असं तुम्हाला वाटतंय?
चांगली हळव्या मनाची असते.
हा, आणखी सांगा बरं.
प्राणी मात्राची दया असणारी असते.
आणखी कशी असते ती व्यक्ती?
प्रेमळ असते.
ज्या ज्या व्यक्तीला प्राण्यांबद्दल आपुलकी असते, प्रेम असतं, अशी व्यक्ती कशी असेल, कशी असेल असं वाटतं तुम्हाला?
आनंदी आनंदी असते.
म्हणजे कल्पना शक्तींना वाव द्यायचा तुमच्या, इमेज करायचंय, ती व्यक्ती कशी असू शकते?
हा.
ते काय करत असेल, स्वतः सारख्या त्या प्राण्याला सुद्धा भूक लागत असेल हे याचा विचार करत असेल, म्हणून ती त्याला ते खायला प्यायला देते.
अरे वा वा वा, मस्त, छान छान.
त्याला त्यांना बोलता येत नाही ना, म्हणून ते सांभाळते.
हा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. प्राणी हा मुका आहे, त्याला बोलता येत नाही, म्हणजे त्याच्या भावना तो समजून घेतोय. लक्षात येते का? त्याच्या भावना तो समजून घेतोय. अशा वरती तुम्हाला जे काही वाटते ते तुम्ही उद्या येताना लिहून आणायचंय. आणि दुसरा एक प्रश्न आहे, वाचनाची सवय असण्याचे फायदे तुम्हाला काय काय वाटते बघा, कोणते फायदे असते वाचनाचे?
वाच वाचा तर वाचा गुरुजी ऐकलं होतं.
बर बर बरोबर, छान छान. वाचाल तर वाचाल. हा
तो व्यक्ती हजरजबाबीपणा असतो.
हा, छान. आणखी
वाचनामुळे मी आनंद भर पडतोय.
ज्ञानात भर पडते. आणखी काय होतं सांगा बरं वाचनामुळं?
चालू घडामोडी समजतात.
चालू घडामोडी समजतात. आता मला एक विद्यार्थी राष्ट्रापेक्षा हा शब्द थोडासा चुकीचा वाचत होता मला, पण सतत वाचनानं काय होतं, जिभेला सवयी लागते, वळण लागतं आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही वाचन करू शकता. बरोबर आहे का? आणखी बघा, तुम्हाला वाचनाचे आणखी काय फायदे?
आपलं ज्ञान प्रगल्भ होतं.
छान छान. आणखी बघा,
चौथीपासून पाचवी पर्यंत.
हा, आता हे झालं तुम्हाला मी सांगितलेले प्रश्न. आता तुम्हाला घरून करून आणायची कृती मी शेवटी सांगणार आहे. आता ती कृती कोणती बघा, तुमच्या घरातील व्यक्तींना त्यांच्या लहानपणी कोणते छंद होते त्यांच्याशी तुम्ही चर्चा करायची आणि ती चर्चा मला उद्या आल्यानंतर सांगायची. तुमच्या घरामध्ये कोण कोण राहतात हे तुम्हाला माहिती आहे, पण उद्या आल्यानंतर मला तुम्ही ही चर्चा सांगायची. प्रत्येकाची चर्चा मी सगळ्यांच्या समोर घेणार आहे, कुणी लाजायचं नाही. प्रत्येकाला छंद अनेक असतात, ते जोपासणं गरजेचं आहे. जसं तुमचा छंद तुम्ही करून दाखवला तसं घरच्यांचाही छंद असेल. आता मी त्यांना घरी जाऊन विचारू शकत नाही, पण तुम्ही मला ते तुमचे त्यांचे छंद सांगू शकता. ते मी तुमच्याकडून उद्या ऐकून घेणार आहे. Thank you.
गुरुजी, तुमचा आज मूल्यवर्धनाच्या तास दरम्यान इयत्ता चौथीचा छंद हा घटक POPAT MASKE sir यांनी अतिशय छान पद्धतीने त्यांचा आवाजच एक भारदस्त असा आवाज, त्या आवाजाला साथ देत त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सर्व समावेशकता दाखवत संमिलित केलं. गट पाडले, गट पाडून त्यांना विभागवार प्रकट वाचन त्या ठिकाणी त्यांच्या अंतर्गतच करायला लावलं मुखवाचनाच्या ह्याच्यात, आणि प्रत्येकाला संमिलित केलं आणि प्रश्नोत्तराचा तास अतिशय छान घेतला. प्रत्येकाची कला आणि सगळ्यात वाकबगार म्हणजे छंद काय असतो, पाठाला छंद दिलेला वेगळा आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगी असलेला सुप्त गुण, त्याला आवडता असणारा छंद, त्याचा नाद याची माहिती घेऊन त्या विद्यार्थ्याला पुढे घेऊन त्याला तुला काय आवडतं, तुझा छंद काय आहे, तो कसा जोपासतो याविषयी या ठिकाणी त्यांनी खूपच छान सादरीकरण या ठिकाणी केलं. प्रत्येक विद्यार्थ्याला जाऊन त्यांनी या ठिकाणी प्रश्न विचारले, तर ही पाठाची त्यांची या ठिकाणी खासियत राहील. फक्त एकच सांगावंसं वाटलं की कमतरता एवढीच राहिली की मुलांना वाचायला लावल्यानंतर त्यांनी त्याचं अनुवाचन केलं, पण गुरुजींनी जर प्रकट वाचन केलं असतं, त्या पाठाचं प्रकट वाचन केलं असतं तर एखाद्या विद्यार्थ्याला जे जोडाक्षराचे शब्द आहेत त्याला कुठे अडचण आलेली असते आणि जोडाक्षराच्या शब्दांना अंडरलाईन अधोरेखित करा असं जर केलं असतं तर एक अजून खाली प्रश्न तालिका दिली, त्या प्रश्न तालिकेत प्रश्नांची वाढ झाली असते की जोडाक्षराचे शब्द या ठिकाणी तुम्ही लिहून घ्या आणि उद्या येताना हे शब्द एक शब्द पाच वेळा लिहा, म्हणजे जेणेकरून त्याची वृद्धी झाली असते. थोडंसं तेवढं जर जमवून घेतलं असतं, प्रकट वाचन त्यांनी केलं असतं तर पाठाची सुरुवात ही अजूनही वाकबगार चांगली झाली असते असं मला वाटतं, असा माझा या ठिकाणी अभिप्राय.
वेळा
एकंदरीत पाठ वेळेत चांगल्या पद्धतीनं त्यांनी प्रेझेंट केलं.
काल मला जो विषय दिलेला होता छंद उपक्रम दिलेला होता इयत्ता चौथीचा, त्याबद्दलची थोडीशी माहिती वाचली आणि त्यामध्ये मला असं वाटलं की चौथीचा वर्ग आहे, चौथीचा वर्ग आहे याचा अर्थ त्या सर्वच विद्यार्थ्यांना शंभर टक्के वाचन असतं, येत असतं. फार काही इंग्रजी विषय असेल तर थोडंफार मागे राहू शकतं, पण मराठी वाचन आहे त्यामुळे शंभर टक्के येतं. या उद्देशानं मी स्वतः प्रकट वाचन न करता मुलांनाच करून घेण्याचा मी प्रयत्न केला आणि त्यामधून मला मुलं काय वाचन करतायत, ते कुठं अडखळतात का हे मला त्यांच्याकडून काढून घ्यायचं होतं, त्यासाठी मी हा प्रयत्न केला. जर समजा मी वाचून दाखवलं तर मुलांना काय शब्द येतात, कोणते जोडाक्षर येत नाहीत हे माझ्या लक्षात आलं नसतं. म्हणून माझा तो प्रकट वाचनाचा मुद्दा टाळला आणि विद्यार्थ्यांकडून वाचन करून घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणखी जर तुम्हाला काही मला याबद्दल सुचवायचं असेल तर जरूर सुचवा, त्याबद्दल मी त्यामध्ये बदल करणार आहे निश्चितच.
पाठ एकदम सुंदर झाला वाचनाच्या ऐवजी, कारण मराठीतून आपल्याला ते जोडाक्षर येणारच आहे. आपल्याला तर मूल्यवर्धन करताना नेमकं त्यांचे छंद काय आहे, त्यांची आवड काय आहे आणि आपली आवड काय आणि किंवा जे फेमस लोक आहेत त्यांची आवड आणि छंद ह्याला जोड घालायची आपल्याला. ह्यामध्ये आपल्याला प्रश्न उत्तर अपेक्षित नाही किंवा त्यांची तुलना अपेक्षित नाही, फक्त त्यांच्यातले जे काही मूल्य आहेत ती मूल्य आपल्याला मोठ्या माणसाच्या मूल्याजवळ मॅच करायचे की जेणेकरून ते वृद्धिगत व्हावे.
प्रगत प्रगत
त्यांना समजा तुला कोणती आवड आहे, तुम्ही व्यायामाची आवड छान घेतली, वेळेस त्यांनी जो अतिशय उत्तम झालं, वेळेत पाठ करून पूर्ण केला, तो तसा भाग उत्तम घेतला आणि तुम्ही प्रत्याभरण पण केलं, त्यांच्या लगेच शंकेचं तिथल्या तिथंच निरसन केलं. आणि मी काय जरी अडचण असेल तर मी तुम्हाला उद्या आणखी तो पाठ शिकवणार आहे असं तुम्ही आश्वासन दिलं. आणि
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्याला
काही प्रश्न विद्यार्थ्यांना पटकन कळाले नाही तुमचे, म्हणजे नेमकं काय करायचं हेच त्यांना कधी कधी कळालं नाही असं एकदा झालं होतं. आणि इयत्तेनुसार जर उदाहरणं मांडली असती त्यांच्या वयोगटाचा विचार करून आणि येते की चिमणी ही एकदम पहिलीच्या विद्यार्थ्या जर चौथीच्या विद्यार्थ्याच्या तुलनेत त्यांचा वयोगट मोठा झालाय तर आणखी तुमचा पाठ उत्तम झाला असता. पाठ उत्तमच झालाय, पण आणखी तुम्हाला धन्यवाद.
मला सांगायचं वाटतं की प्रगत शैक्षणिक महाराष्ट्रामध्ये आपण करतो, प्रगत अप्रगत विद्यार्थी करतो, त्याला शंभर टक्के विद्यार्थी कोणता जरी असला तर त्याची तोंडी परीक्षा घेताना त्याला आपण वाचायला लावतो.
मी पण भारताच्या आहे.
हा, निपुण भारतमध्ये आहे, त्यामुळे वाचन कौशल्य आलंच पाहिजे आणि वाचनातलं प्रगत वाचन.
वाचन.